नाही. मुलीला माहेरचं, तुम्ही बोर झाले का हो? मी घरी जाऊ का हो? मुलीला माहेरचं तुम्ही सांगा, कुत्रही आपलं वाटतंय किंवा गोड लागते किंवा प्रेमाचं वाटतंय अशी म्हण आहे. पण ही म्हण जुनी झाली बरं का, आता या काळात लागू होत नाही. ती पाच पन्नास वर्ष पाच पन्नास वर्ष अगोदर बरी होती. पन्नास वर्ष अगोदर, तीस वर्ष अगोदर त्या म्हणी लागू होत होत्या, आता नाही. इथं भुष्याच्या जवळचं गाव कोणतं आहे? चापडगाव. समजा भुष्याची मुलगी दिली चापडगावला आणि चापडगावची मुलगी दिली भुशाला, इतके जवळपास संबंध होते अगोदर, लांब काही जायचे नाही माणसं. मग आता काय धंदा आहे भुशातले कुत्रे दिवसभर? चापडगाव. चापडगावातले कुत्रे प्युअर रिकामे भुशे. मग ते संबंध झालेले असायचे. मग ते कुत्रा असं गल्लीतून फिरायचे मेजॉरिटी करून. मग ते वरच्या माळीहून ती सून बाहेर यायची, मग सारखी कुत्र्याकडे बघत बसायची. सासू म्हणायची, काय बघते सुरुवात? अहो आत्या काय बघते नाही, तुम्ही इकडे या, तुम्हाला सांगते. ती जी पांढरा टिका त्याच्या कपाळावर आहे ना, ते ते लाल रंगाचं कुत्र, हा पाहिलं मी. आता कुत्रे लय पाहिले, अहो तुम्ही लय पाहिले, पण ते ना माझ्या वडिलांच्या गल्लीतलंच कुत्रे आहे. बर बर, सासू म्हणे बाई मग घाल त्याला चतकोर चपाती घाल. तेव्हा ही म्हण तयार झाली, मुलीला माहेरचं कुत्रही प्रेमाचं वाटतं बुवा. आता ही म्हण लागू पडत नाही. समजा तुमच्या भोश्याची मुलगी दिली आमच्या मुक्ताईनगरला, तुमच्या गावच्या कुत्र्याची काय शान, एका तर भळेल येतील तरी अंतर किती येते. पूर्वी जवळपास संबंध होते, कुत्रे ते दिसायचं वगैरे वगैरे, मुलींना मन तयार झाली. पण त्या म्हणीचा भाव एवढा चांगला होता की तिला माहेरातलं कुत्रं सुद्धा गोड वाटायचं. का? तिचं मन माहेरात होतं. अगोदर तिचं मन लागत नाही. तुम्हाला उदाहरणातच सांगायचं झालं तर उपवर झालेली मुलगी, तिचं लग्न करायचं, चांगला वर पाहिला, लग्न ठरवलं, लग्नाचा मंडप घातला, लग्न लागलं, लाळाची लेक आज जाते सासरी, सुखी राहताई आता दिल्या घरी, सुखी राहताई आता दिल्या घरी. परमेश्वरा समुची एक विनंती, ताईच्या घरात नांदो सुख आणि शांती, पाठीमागे उभी आहे, पाठीमागे उभी आहे मामाची सावली, शुद्धीत होते दोन्ही मामा. थाटामाटात लग्न लागलं बुवा. आणि ती मनीषा जायला निघाली. आपण तिचं नाव घेऊ, मनीषा नावाची मुलगी आहे. तिचं लग्न झालं, ती निघाली. पण तुम्ही हे चित्र तुमच्या डोळ्यासमोर घ्या. तीन तीन वेळा मनीषा आईला सांगते, आई येते मी, बाबा येते मी. पाया पडली, आईचं वडिलांचं दर्शन घेतलं, भावाला मिठी मारली, दादा येते मी. मनीषाचा बाप म्हणतो, पोरी अगं उशीर झालाय, बस गाडीत. गोळाचा खळा मुखात घातला. आईनं तिचे डोळे पुसले, तिच्या डोळ्यावरून पदर फिरवला, केसांमधून हात फिरवला, तिला आशीर्वाद दिलं, सुवासिनीचं तिलक केलं, हळद अक्ष अक्षदा लावल्या, औक्षण केलं, तिला गाडीत बसवलं. रडते ती चार चार वेळा. गाडीचं गेट उघडून बापाला मिठी मारते, आलिंगन देते. मुलीला बिद्या करण्याच्या काय यातना असतात हे बाप झाल्याशिवाय माणसाला कळत नाही. बाप कळतो बाप झाल्यावर, तसा बापही कळत नाही. मा हो खूप रडते. आणि माहेरातून मुलीनं जाताना रडूनच जावं. ज्या मुली आई वडिलांना रडून माहेर सोडतात, ज्या मुली स्वतः आपोआप सहज त्यांना भावतं ते की हे माहेर मला सोडावं लागणार आहे, त्या जन्मभर जीवनभर सुखी ठेवण्याची जबाबदारी त्यांना परमात्मा घेतो. पण ज्या आई वडिलांना रडून माहेर सोडतात, जीवनात त्या मुली कधी सुखात जीवन जगत नाही. मातृत्वाचा पदर जीवनातला निघाला की सुख हरवून जात असतं. आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येऊ दे, पण स्त्री ही दुसऱ्याचं धन आहे, मुलगी दुसऱ्याचं धन आहे. म्हणून तुमचा केलेला सांभाळ, झालेलं कन्यादान त्यांना आनंद देणार असतं, समाधान वाटतं. आम्हाला आनंद आहे पोरी हो तुमचा, की तुम्ही चांगले शिकताय, कौतुकानं माहेरामध्ये राहताय. आम्ही कर्ज काढून तुमचं लग्न करायला तयार आहे. कर्ज तुमच्या लग्नाचं ओझं या राज्यातल्या कोणा बापाला वाटलं नाही पोरी हो, कधीच नाही. असा बाप नाही या राज्यात अजून की ज्याला पोरीच्या विवाहाचं ओझं झालं. कोणी असू द्या, मला एक मुलगी आहे, आमच्या माळी साहेबांना मुलगी आहे, तुम्हाला अनेक मुली आहे, आमच्या राजगुरू भाऊ नाही, दशरथ दादा नाही, घरात आपल्या मुली आहे. मुलीचं ओझं कधी बापाला होत नाही. पण दुर्दैव या महाराष्ट्राचं, आम्हाला तुमचं ओझंही होत नाही. दुष्काळ पडू द्या, आम्ही तुमचं लग्न करायला तयार आहे. नापिकी होऊ द्या, आम्ही तुमचं लग्न करायला तयार आहे. अपमान होऊ द्या आमचं लग्न, आम्ही तुमचं लग्न करायला तयार आहे. निवडणुकीत आमचा पराभव होऊ द्या, कसं बरं त्या निवडणुकीच्या पराभवाचा तुमच्या विवाहावर कोणता परिणाम होणार नाही. तुम्हाला एक सांगू पोरी हो, आम्ही आमच्या मुलाचं लग्न, आमचा बाप म्हणतो भाऊ तुझं लग्न थोडक्यात करू, पण बाईचं लग्न आपण थाटामाटात करू बरं. आणि सहज तुमचा सिंहासारखा भाऊ म्हणतो बाबा माझं लग्न साधं केलं तरी चालेल, पण ताईचं लग्न खूप छान करा, तिच्या सगळ्या हौस पूर्ण करा. काय तिच्या हौशी आहेत सगळं तिला तिच्या लग्नामध्ये येऊ देत. खूप लोकांना आपण जेवू घालू, पंचपक्वान्नाचा बेत करू. कसुभर सुद्धा पडद्याच्या आडचा बाप आणि पडद्याच्या आड काम करणारा भाऊ तुमच्या डोळ्याला येत नाही. हे या महाराष्ट्राच्या भूमीची शोकांतिका आहे. तुमच्या लग्नाकरता काय आटापिटा करावा लागतो.
एखाद्याच्या घरी लग्न होत असताना त्याच्या भावाची झालेली घालमेल बघा, तिच्या भावाची, तिच्या बापाची झालेली घालमेल बघा. तुम्ही साळ्या लग्न साक्षगंध होतो, साखरपुडा होतो तेव्हापासून ठरवतात लग्नात काय घालायचंय, पण लग्नाच्या आदल्या दिवसपर्यंत लग्नाच्या दिवशी घालायचा पोशाख ज्या बापाला माहिती नसतो तो तुमचा बाप आहे. मी माझ्या बहिणीचं उद्या लग्न आहे, मी काय घालावं, घरातली मंडळी आठवण देतात, आई आठवण देते, भाऊ तू एखादा ड्रेस घेणार आहे, तेव्हा भावाला स्मरण होतं, रे बहिणीचं लग्न आहे, ताडीच्या लग्नाकरता आपण काही घेतलं नाही. इतक्या विनयतेनं तुमच्या विवाहाची आम्ही तयारी करतो. इतकी सगळी तयारी करून एका कंपासवरती दहावी पास झालेल्या मनीषाला ज्या वेळेला या घरातली मायबाप विद्या करतात त्यावेळेला असं महाराष्ट्रातलं घर नाही की त्या घरातल्या आई वडिलांच्या डोळ्याला धारा लागत नाही. गंगा यमुना वाहते, माणसं रडतात की पोराला दहा कंपास झाल्या, पण एका कंपासवर दहावी पास झाली आमची पोरगी. काहीच नव्हतं तिच्याजवळ, पण विनयतीनं तिनं तिचा अभ्यासक्रम पूर्ण केला. सगळंच शाळेला गेली आमची पोरगी, इथून नाशिकला, पण मान सुद्धा वरती होऊ दिली नाही. देवाचे आभार मानतो तो. इथं अनेक पोरींनी बापाला रडवून आपली प्रपंच थाटले, पण देवा माझ्या पोटी अशी मुलगी दिली का जिनं माझ्या कुळाचं नावलौकिक केलं, माझ्या परिवाराचं आडनाव परगावात चालवणार आहे, या अमुक अमुक माणसाची पोरगी आहे म्हणून प्रपंच थाटणार आहे. तो तुमच्याजवळ येतो, गोड मुका घेऊन सांगतो, जा बाई, तुला जर काही कमी पडलं तर तुझ्या बापाला आवाज दे, रडू नको, अगं माणसे खूप चांगली आहे. सासरा उभा होता, पळतच पर्वताचं अंतःकरण केलं आणि हिमालयाच्या उंचीचा आपला बाप तुमच्या सासऱ्याजवळ गेला आणि काय म्हणतो, काळजाचा तुकडा दिला मी, काळजाचा तुकडा दिला मी, हुर हुर वाटी मनाला, लेक समजुनी तिला हो अपुली, माया पांघर गा, मायके की कभी ना याद आई, ससुराल में इतना प्यार मिले, माँ बाप की ना याद आई, ससुराल में इतना प्यार मिले. तळहाताचा पाळणा, दोन्ही डोळ्याचा आयना, दभितली ही कस्तुरी जशी वागवली मैना, लाडाची लेक बाय हार हुल्लर साजरी, आज माहेर सोडून कशी चालली सासरी, जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली, जीवातला जीव केला तुमचा बाप आम्ही तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची सावली, जीव खाली वर होतो तुला पाठविता राणी, जीव खाली वर होतो तुला पाठविता राणी, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी, कन्या कन्या सासुरासी
सासुरासी
एक सामान्य उदाहरण तुमच्या समोर मनीषा नावाच्या मुलीचं मांडलं. ती गाडीत बसली आणि सासरी निघून गेली. आता पुढे ऐका. पंधरा दिवस झाले मनीषाला येऊन, आठवण येत होती आई वडिलांची. जुना काळ. तिनं पत्र आणलेली आईला. विनंती विशेष बाबा, पत्र लिहिण्यास कारण की मी बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी आलेली. किती दिवस झाले येऊन? लिहिते काय, बऱ्याच दिवसापासून इथं आलेली, तुमचा फोन नाही, तुमचं पत्र नाही. बाबा मला खूप आठवण येते तुमची. दिवाळी आता जवळ आली, तीन महिने पुढे होती दिवाळी, पण लिहिते दिवाळी जवळ आली. बाबा दिवाळी एक महिना पुढे राहील असं मला दादाला घ्यायला पाठवा बरं, माझं मन लागत नाही. पत्र वाचलं, अरे पोरीचं मन नाही लागत गड्या, बाप म्हणतो.
बाळा जा आणतायडीला. महिन्याआधी तिची दिवाळी केली, पहिली दिवाळी झाली. पत्र नीट लक्षात ठेवा. पहिल्या दिवाळीला एक महिना दिवाळी पुढे राहील अशी मनीषा माहेरात राहिली. दिवाळी झाली. विवाह होऊन पाच वर्ष झाली. मनीषाला एक मुलगी झालेली होती. पण पाचवं वर्ष दिवाळीचं होतं. चौथ्या दिवाळीपासून तर पाचव्या दिवाळीपर्यंत मनीषा माहेरात आली नाही, फोन केला नाही, पत्र पाठवलं नाही. बापाला आठवण येत होती. बाप म्हणतो बायकोला, विसरली काही आपल्याला? अरे साधा फोनही नाही, पत्रही नाही, आठवणही नाही. थांब, तिला मीच पत्र लिहितो. पुन्हा बापानं पाचव्या वर्षात लिहिलेलं पत्र आहे. बाई, मध्यंतरी तुझ्या आईची तब्येत खूप बिघडली होती. डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टरांनी सांगितलं तब्येत बरी आहे, आता काळजी करण्यासारखं काही कारण नाही. पण बेटा मनीषा, तू लवकरात लवकर निघून ये. तुझ्या आईला आम्हाला तुझं स्मरण होत आहे, आठवण येते. जीव कासावीस झाला बाळा तुझ्या मुलीला बघायला, तुला बघायला, लवकर ये. मनीषानं पत्र वाचलं, तिच्या डोळ्याला धाराही लागल्या पत्र वाचून की आई वडिलांना आठवण येते आपली. पण तिनं पत्र लिहिलेलं तुम्ही वाचलं की माझा मुद्दा तुमच्या लक्षात येईल. तिनं पत्र घेतलं, बापाला लिहिलं आणि ते म्हणते, विनंती विशेष बाबा, पत्र लिहिण्यास कारण की तुमचं पत्र वाचलं, वाईट वाटलं, मध्यंतरी आईला बरं नव्हतं, डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टरांनी सांगितलं काळजी करण्यासारखं काही नाही, आता तब्येत बरी आहे बाबा, काळजी घ्या तुम्हा दोघांची. मलाही खूप यावं वाटतो तिकडे बाबा, पण माझ्या मुलीच्या परीक्षा जवळ आल्या, माझ्या नवऱ्याला शुगरचा त्रास आहे, मी जर तिकडे आले तर यांना बाहेरचं जेवण जेवावं लागतं, यांच्या तब्येतीला ते मानवत नाही बाबा, मला तुमच्या भेटीला यायचंय पण मला माफ करा, मी आता येऊ शकत नाही, मला दिवाळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी दादाला घ्यायला पाठवा. आपली मनीषा. सासर बदललं का हो? माहेर बदललं का हो? सासू सासरे बदलले का हो? पती बदलला का हो? मनीषा बदलली का हो? बदललं हे फक्त मनीषाचं मन. अगोदर ते कुठं लागत नाही आणि एकदा लागलं तिथून माघारी येत नाही. सामान्य प्रपंचातली सासूरवाशी माहेराची होती, सासूरवाशी झाली. आमचं कायम माहेरात राहावं अशी अपेक्षा आहे देवा. आमचं मन सासूरवाशी झालंय रे, ते उद्धाराच्या दिशेनं धावावं अशी आम्हाला आस आहे. तो आमचा ऐक ना देवा, देवा.
देवा माझे मन लागो तुझे चरणी.
अरे देवा, या अर्थात भगवंताला द्या.
बदलत जात, त्याचं नाव मन आहे, ते थांबत नाही जागेवर. मन जहर जहर याचा न्यार रे तंतर, विंचू साप तरी बरा त्याले उतारे मंतर. ऐकत नाही ते, फिरत राहत. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताले चटका मग मिळत भाकर. वेळोवेळी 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 बदलत, घेऊन जातो प्रपंचाच्या दिशेनं. त्याचं नाव आहे मन. मनःषष्ठानी इंद्रियानी प्रकृती स्थानी कर्षती. त्याला इंद्रिय म्हटलं वेगवान. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय ना अकरावं मन थांबूच देत नाही जागेवर. वेळोवेळी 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 त्याची भूमिका बदलत जाते. मी काल सकाळी एक वाक्य बोललो, आजही बोललो, परमार्थच करायचा असेल तर कानाचे चोचले पुरवण्याकरता करू नका. विशाल महाराज खोलेंचं कीर्तन ऐकायला येऊ नका, कीर्तन ऐकायला या, अभंग ऐकायला या, ओव्या ऐकायला या, उदाहरण ऐकायला या, सिद्धांत ऐकायला या. नुसतंच कानाचे चोचले पुरवण्यात तुमचाही वेळ वाया घालू नका, आमचाही वेळ वाया घालू नका. हे सगळ्यांच्या आयुष्यातले मौल्यवान दोन दोन तास आहे. जगातलं वादळ शांत करण्याकरता कीर्तन नसतात भोसेकर. अंतकरणातलं वादळ शांत करण्याकरता देवाची सेवा करावी लागते. अनंतकरणात तुफान वादळ आहे, नुसती वादळ आहे भरलेली. ते वादळ क्षमावाची अपेक्षा असेल तर देवा माझे मन लागू तुझे चरणी. संसार व्यसनी संसाराच्या अंगी अवघीच व्यसनी. तिकडे काही कमी व्यसन आहे का बाबा? ते जाऊ देऊ नको आम्हाला, ते आम्हाला व्यसनात घेऊन जाते. माझं मन तुझ्याजवळ राहू दे. एकदा ते स्थिरावलं की परत माघारी
येत नाही.
आता कुठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद.
अवगाधारण.
एकदा त्याच्यात मन अडकलं मग कुठंच जावं वाटत नाही.